छत्रपती sambhajinagarमध्ये कार कंट्रोल न झाल्यानं भीषण अपघात झाला. सिडको भागातील काळा गणपती मंदिरासमोर घटना घडली आहे. भरधाव कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या 5 ते 6 जणांना यात चिरडलंय. अपघात झालेल्या 2 जणांची प्रकृती यात गंभीर जखमी आहे. भरधाव कारचं कंट्रोल न झाल्यानं भीषण अपघात घडलेला आहे आणि मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या अनेकांना यामध्ये चिरडलं गेले, ज्यात 2 जणांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे. ही कारनं चिरडतानाची दृश्य आपण बघतोय. कार कंट्रोल न झाल्यानं हा अपघात घडलेला आहे. भरधाव कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या 5 ते 6 जणांना यात चिरडले, ज्यात 2 जणांची प्रकृती ही मात्र गंभीर आहे. छत्रपती sambhajinagarमधील ही घटना आहे. भरधाव कारनं गाडी चालवण्याच्या अनेक घटना घडत असतात आणि sambhajinagarमध्ये सुद्धा असाच प्रकार पाहायला मिळतोय. मॉर्निंग वॉक करणाऱ्या 5 ते 6 जणांना या भरधाव कारनं चिरडलंय. 2 जणांची प्रकृती यात गंभीर आहे. कार कंट्रोल न झाल्यानं हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे.
सध्या आपण आहोत छत्रपती sambhajinagarच्या सिडको भागामधील काळा गणपती मंदिर परिसरामध्ये आणि या परिसरामध्ये एक भीषण अपघात झालेला आहे. मॉर्निंग वॉक करणाऱ्या 5 ते 6 जणांना या भरधाव कारने चिरडलेला आहे. ही जी कार पाहतात त्याची अवस्था आपण पाहू शकतात की कशा पद्धतीने या कारचा समोरील भागचा चुराडा झालेला आहे आणि याच कारने या मंदिर परिसरामध्ये सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या 5 ते 6 जणांना चिरडलेला आहे. या ठिकाणी जो दिशादर्शक फलक होता त्याला धडकली आणि ही वाहन या ठिकाणी थांबलेली आहे. जर इथं थांबली नसती तर अजूनही काही जणांना ते या वाहनाने चिरडलं असतं, अशा पद्धतीची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे. या परिसरामध्ये रोज सकाळी मोठी वर्दळ असते मॉर्निंग वॉक करणाऱ्यांची आणि त्या मॉर्निंग वॉक करणाऱ्यांनाच 5 ते 6 जणांना चिरडलेले आहे. त्यापैकी 2 जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. हा काळा गणपती मंदिराचा तो दर्शनी भाग आहे आणि या ठिकाणी जे रेलिंग्स होत्या त्या रेलिंग्स तोडून ही कार पुढे आली. तुम्ही याचा अंदाज लावू शकतात की ती वाहन किती स्पीडमध्ये असेल. जर इथून पुढे तुम्ही जी बॅरिगेड्स लावलेले आहेत त्या बॅरिगेड्स पासून काही नागरिकांना ओढत इथपर्यंत त्या वाहनाने आणलेला आहे आणि यानंतर ही वाहन या ठिकाणी धडकलेली आहे. प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की ही इलेक्ट्रिक वाहन होती, ते चालकालाही कंट्रोल झाली नाही आणि त्यानंतर हा सर्व प्रकारचा अपघात घडलेला आहे. या अपघातानंतर आता आपण पाहतो या परिसरामध्ये पोलीस आलेला आहे. पोलिसांनी जे चालक होते त्यांना देखील ताब्यात घेतलं असल्याचं माहिती आहे. मात्र नेमका अपघात कसा घडला आणि यामध्ये जे जखमी आहे त्यांची प्रकृती देखील नाजूक असल्याचं सांगितलं जात आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati sambhajinagar.